तर चला मित्रांनो, तर आपल्याला हल्दीला जायचं आहे. तर श्रीवर्धन ते बोरली, बोरलीला हल्दीचा कार्यक्रम आहे. तर तिथे जाऊन आपल्याला हल्दीचा कार्यक्रम पार पाडायचा आहे. तर मी आणि माझी मिसेस दोघं आम्ही निघालेले आहेत हल्दीसाठी. तर चला, पुढचा हल्दीचा कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. तर हे नम्रता वाडकर आहेत.
खांद्यावर घेऊन जायचे.